नमस्कार, मी bhimrao kadale Patil, BKP 24 मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, सातारा जिल्ह्यातल्या फलटण तालुक्यातलं जे फलटण शहरामधलं जिल्हा रुग्णालय आहे, उपजिल्हा रुग्णालय, या रुग्णालयाच्या Dr,Sampada Munde यांनी जी आत्महत्या केली होती त्या प्रकरणामध्ये मोठा ट्विस्ट आलेला आहे. ही आत्महत्या नसून हत्या आहे की काय असं काहीसं आता चित्र आपल्याला दिसतंय. या हॉटेलचे जे CCTV आहेत, हे CCTV काही प्रमाणामध्ये हॉटेलमध्ये जरी नसले तरी बाहेरचे CCTV समोर आलेले आहेत. तर त्यावरनं असं दिसतंय की नेमकं ह्याच्यामध्ये काहीतरी गौडबंगाल आहे आणि त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्यामध्ये खून, दरोडे, मारामाऱ्या, बलात्कार अशी प्रकरणे जी आहेत ही गंभीर स्वरूपाची घडतायत मित्रांनो. देशाचा जो आर्थिक सर्वे आहे, देशाचा जो गुन्हेगारीबाबतचा जो सर्वे आहे, तो केंद्रीय गृह विभागाचा जो सर्वे आहे तो असा सांगतो की देशामध्ये महाराष्ट्र हा गुन्हेगारीबाबत अव्वल क्रमांक आलेला आहे. म्हणजे पहिल्या क्रमांकाचा महाराष्ट्र झालेला आहे. आता पहिला क्रमांक जे आपण पूर्वी म्हणायचो बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, परंतु ही राज्य नसून महाराष्ट्र हे पहिल्या क्रमांकावरती आलेलं आहे आता सध्या गुन्हेगारीबाबत मित्रांनो. तर महाराष्ट्र हे पहिल्या क्रमांकावरती आलेला असताना देखील बघा मित्रांनो, सध्या गुन्हेगारीबाबत एवढे प्रकार सुरू आहेत आणि एवढं गुन्हेगारी घडतंय की तपास अधिकारी सुद्धा त्याच्यामध्ये सामील आहेत, पोलीस खातं सुद्धा या अशा गोष्टींमध्ये सामील आहे. तर हे जे संपदा मुंडे ही हत्या प्रकरण आहे मित्रांनो, ह्याच्यामध्ये दोन पोलीस अधिकारी सामील आहेत. एक तो बदने म्हणून API आहे, PI आहे, PSI आहे, त्याचं निलंबन केलं आणि आता त्याला सेवेतून बडतर्फ केलं गेलेलं आहे. तर दुसरा जो आहे तो बनकर आहे पोलीस, त्याला देखील निलंबित केलेला आहे, सेवेतून बडतर्फ केलेला आहे. परंतु या प्रकरणामध्ये हे दोनच माणसं नाही ते, तर ह्याच्या व्यतिरिक्त अजून 6 अधिकारी आहेत. म्हणजे जो तिथला जो धुमाळ म्हणून उपजिल्हा रुग्णालयाचा अधिकारी आहे तो देखील अशा प्रकरणामध्ये सामील आहे. हे ज्या उबाठा गटाच्या ज्या सुषमाताई अंधारे आहेत त्यांनी वारंवार सांगितलेलं आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये जो खासदार आहे, खासदाराचे 2 PA देखील सहभागी आहेत, खासदार देखील सहभागी आहेत याच्या या प्रकरणामध्ये, असं अंधारे यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर जे DYSP आहेत, त्या ठिकाणचे PI आहेत, या लोकांना सुद्धा आरोपी केलं पाहिजे, ह्यांच्यावरती देखील गुन्हे दाखल केले पाहिजे, मनुष्यवादाचे गुन्हे दाखल केले पाहिजे, तरच अशी प्रकरणं थांबतील. आता या प्रकरणामध्ये बघा, जे हॉटेल आहे, ज्या हॉटेलमध्ये ती डॉक्टर संपदा मुंडे राहिली होती, तिला आत्महत्या करण्यासाठी परावृत्त केलं गेलं. ती ज्या हॉटेलमध्ये थांबली होती त्या हॉटेलचं CCTV footage सुद्धा बाहेर आलेलं नाही. म्हणजे ती हॉटेलला राहायला गेलेली दिसते, परंतु पुढे काय झालं ते अजिबात दिसत नाही. परंतु आजूबाजूच्या CCTV मधून जे दिसतंय ते रात्री अपरात्री तिथं फोर व्हीलर म्हणजे चार चाकी गाड्या गेलेल्या आहेत आणि त्या चार चाकी गाड्यांमधूनच तिचा घात झालाय की काय असं काहीसं चित्र अनेकांनी वर्तवलेलं आहे मित्रांनो. म्हणजे की तिनं आत्महत्या केली किंवा ती हॉटेलमध्ये ज्या राहिली, तसंच हॉटेलचं जे CCTV आहे आतलं, म्हणजे ह्या ज्या कामगारांनी ते हॉटेलचं दार तोडलं आणि ते दार तोडत असताना मात्र तिथं कसलाही CCTV आलेला नाही, CCTV मध्ये दिसत नाही. आणि महत्वाचं म्हणजे कुठं जरी अशा काही गोष्टी असतील आणि कुठं कुठल्याही हॉटेलला किंवा घरी जरी असलं आणि घरी जरी एखाद्या प्रकरणामध्ये जर मित्रांनो एखाद्या प्रकरणामध्ये जर दरवाजा बंद असेल तर माणूस पहिलं पोलिसांना बोलवतं आणि पोलीस तो दरवाजा तोडत असतात. परंतु इथं हाकेच्या अंतरावरती पोलीस स्टेशन असताना सुद्धा त्या हॉटेल चालकानं, हॉटेलच्या मालकानं पोलिसांना बोलवलेलं नाही आणि पोलिसांना न बोलवल्यामुळं त्यांनी गपचूप दरवाजा तोडला. खरी वस्तुस्थिती काय आहे हे सध्या बाहेर येणं गरजेचं आहे आणि ही वस्तुस्थिती CCTVच्या माध्यमातूनच बाहेर येऊ शकते. आता हे सगळं डाटा डिलीट केला जरी असला तरी तो रिकवर सुद्धा करता येतो. आजूबाजूचे जे CCTV आहेत तिथं किती गाड्या आल्या, किती गेल्या, म्हणजे 2 दिवसामध्ये ती संपदा मुंडे ज्या हॉटेलमध्ये राहिल्या तेव्हापासून जे जे काय घडलेलं आहे ते सगळं CCTV मध्ये चित्रित होतं. आजूबाजूच्या जरी हॉटेलचं जरी CCTV मिळालेलं नसलं तरी इतर CCTV मध्ये मात्र त्या तपासामध्ये सत्यता काय आहे हे दिसतंय. म्हणजे एका मुलीला एवढं तिला टॉर्चर केलं की अक्षरशः तिनं आत्महत्या करावी इथपर्यंत तिला म्हणजे टोकाचं पाऊल उचललं व इथपर्यंत तिला तिच्यावरती तिला दाबण्यात आलं, तिला टॉर्चर करण्यात आलं. हा जो गोपाळ बदने आहे हा खरंच आरोपी आहे का याला बळीचा बकरा बनवलं गेलेलं आहे हातावरती लिहून, म्हणजे कोणाच्या तरी विरोधातला आहे हा आणि विरोधात असल्यामुळं त्या मुलीच्या हातावरती लिहिलं का. आता तिथं जो पोस्टमार्टम रिपोर्ट आहे या पोस्टमार्टम मध्ये सुद्धा ज्या हॉटेलमध्ये तिनं पेनानं हातावर दिलेलं त्या ठिकाणी पेन जप्त केलेला नाही, म्हणजे तिथं पेन असला पाहिजे होता, तो पेनच जप्त केला गेलेला आपल्याला दिसत नाही. म्हणजे याचाच अर्थ असा आहे की या प्रकरणामध्ये काहीतरी गौडबंगाल आहे आणि ते फार मोठा असं गौडबंगाल आहे. तर ह्या सगळ्या प्रकरणाची चौकशी होणं गरजेचं आहे आणि ही चौकशी निपक्षपातीपणानं चौकशी करणं गरजेचं आहे. त्यामध्ये या प्रकरणामध्ये दुसरा अँगल सुद्धा समोर आलेला आहे की या ठिकाणचे जे माजी खासदार आहेत माढा मतदारसंघाचे, ह्यांचा कारखाना आहे आणि त्या कारखान्यामध्ये ऊसतोड लेबर असते आणि ते लेबर मुकदम पुरवत असतात. तर हे मुकदम लेबर पुरवत असताना या ठिकाणी काही असं बोललं जातं की मुकदम लेबर काय मुकदमांकडे जर पैसे फिरले तर हे महाशय तिथं त्या मुकदमाची वाहनं तिथं लावत असायचे, त्यांना आणून कारखान्यामध्ये बडवलं जात असायचं. आणि दुसरी गोष्ट, त्यांचे जे काही शेतकी अधिकारी असतील किंवा अजून कोणी असतील ह्यांची भली मोठी दादागिरी आहे असं सुद्धा सांगितलं गेलं. अनेक शेतकरी पुढे आले, म्हणजे अनेक मुकदम पुढे आले आणि ज्या ज्या मुकदमांवरती अन्याय अत्याचार झाला त्या त्या मुकदमांनी पुढे येऊन सांगितलं की आम्हाला कशा पद्धतीनं त्या कारखान्यात नेण्यात आलं आणि तिथं मारझोड कशी करण्यात आली हे सगळं त्या मुकदमांनी सांगितलं गेलेलं आहे. त्याच्यामुळं सदर प्रकरण ज्या वेळेस म्हणजे मुकदमाला मारहाण केली आणि त्या मुकदमावरती 420चा गुन्हा दाखल केला जायचा आणि तो त्या गुन्ह्याच्या तपासात म्हणजे मेडिकलसाठी पोलीस त्याला दवाखान्यात घेऊन जायचे आणि दवाखान्यात गेल्यानंतर तिथं ते लोक फिट असलेलं सर्टिफिकेट द्या म्हणून पोलीस त्या संपदा मुंडेंवरती दबाव आणायचे आणि तिनं नाही सर्टिफिकेट द्यायला कानकोण केली तर त्या खासदार महोदयांचा फोन यायचा आणि अशा प्रकारे हे सगळं सुरू राहिलेलं आहे वातावरणाने. अशाच काही कारणामुळे त्या संपदानं आत्महत्या केली असं काहीसं बोललं जातं, परंतु आत्महत्याच आहे की हत्या आहे हा अँगल सुद्धा तपासणं गरजेचं आहे आणि या अँगल प्रमाणे देखील गुन्हा दाखल करणं महत्वाचं आहे. तर हे सगळं तपासांती बाहेर येईलच मित्रांनो, परंतु तपास हा खरा झाला पाहिजे, तपासावरती कुणीही दबाव टाकला नाही पाहिजे, तरच सगळं सत्य पुढे येईल. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेतसह मी bhimrao kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.